आजकालच्या मुली लग्न नको का म्हणत आहेत? शिकल्या सवरलेल्या मुलांचा देखील लग्नाला विरोध. एका रिपोर्टनुसार 83% मुलींनी लग्न न करताच आम्ही सुखी आहोत असं म्हटलं आहे. तर 75% लग्न झालेल्या मुलींनी म्हटलंय की लग्न नसतं केलं तर आम्ही अजून आनंदात जगू शकलो असतो. तर दुसरीकडे मोठमोठ्या शहरात उच्च शिक्षित लग्न झालेले आम्हाला मुलं नको असं म्हणत आहेत. यामुळे आम्ही आमच्या करिअरवर लक्ष देऊ शकणार नाही असं त्यांचं मत आहे. समाजातील तरुणांना नेमकं झालंय तरी काय? मुलं आणि मुली कशामुळे लग्न नको म्हणत आहेत? ही कुटुंबाबरोबरच देशाची देखील समस्या बनत चालली आहे. येणाऱ्या काळात यामुळे लोकसंख्या झपाट्याने कमी होऊ शकते, तसेच वृद्धाश्रमांची संख्या देखील वाढू शकते. तर मित्रांनो, आज आपण या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण पहा, कुठेही स्किप न करता. तसेच सद्य परिस्थितीनुसार अशाच बातम्या आपल्याला बघायला आवडत असतील तर आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, शेजारील दिसणारे घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी. मुलं लग्नासाठी टाळाटाळ का करत आहेत? ही आहेत यामागची कारणं. आजच्या युगात बहुतांश तरुण लग्नाला प्राधान्य देत नाहीत. अनेक घरांमध्ये मुलं लग्नाला नकार देत असतात. लग्नाचे वय झाल्यानंतरही तो स्वतःला लग्नासाठी तयार मानत नाही. या कारणास्तव जेव्हा पालकांना त्यांच्यासमोर लग्न करण्याची इच्छा असते तेव्हा ते लग्नास नकार देत असतात. प्रत्येक पालक आपल्या मुलांच्या लग्नाचे स्वप्न पाहतो. मुले मोठे झाले की पालकांना त्यांच्या लग्नाची काळजी वाटू लागते. तो आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नासाठी खूप तयारी करतो. असा जीवनसाथी शोधायचा आहे जो त्यांच्या मुलांचे कुटुंब पूर्ण करू शकेल आणि ज्याच्यासोबत त्यांचा मुलगा आणि मुलगी त्यांचे आयुष्य आनंदाने घालवू शकेल. पण आजच्या युगात बहुतांश तरुण लग्नाला प्राधान्य देत नाहीत. अनेक घरांमध्ये मुलं लग्नाला नकार देत असतात. लग्नाचे वय झाल्यानंतरही तो स्वतःला लग्नासाठी तयार मानत नाही. या कारणास्तव जेव्हा पालकांना त्यांच्यासमोर लग्न करण्याची इच्छा असते तेव्हा ते लग्नास नकार देतात. अशा परिस्थितीत पालक अनेकदा मुलांवर लग्नासाठी दबाव आणतात आणि त्यांना भावनिक ब्लॅकमेल करतात. लग्नाला नकार देण्याचे कारण काय? तुमचा मुलगा किंवा मुलगी लग्नाला नकार देत असेल तर त्यांच्यावर दबाव टाकण्याऐवजी जाणून घ्या कारणं. तुमचा मुलगा किंवा मुलगी लग्न का करू इच्छित नाही हे जाणून घेऊन तुम्ही त्यांच्या समस्या सोडवू शकाल. कदाचित त्याला लग्न करायचे असेल पण त्याला वेळ हवा असेल, त्याला त्याच्या करिअरवर लक्ष केंद्रित करायचे आहे किंवा तो स्वतःला लग्नासाठी तयार मानत नाही. कदाचित तो योग्य जोडीदाराची वाट पाहत असेल. लग्नाबाबत प्रत्येक मुलाची किंवा मुलीची स्वतःची मते आणि आवडीनिवडी असतात.
जर तुमचा मुलगा किंवा मुलगी लग्नाला नकार देत असेल तर असे होऊ शकते की तुम्ही सांगितलेले नाते त्याला आवडत नसेल किंवा तो अरेंज्ड मॅरेजसाठी तयार नसेल. त्याच्या आयुष्याच्या जोडीदाराची काही स्वप्ने बघितलेली असतील, योग्य जोडीदाराच्या शोधात असेल. त्यामुळे लग्नाबाबत मुलगा किंवा मुलगी यांची निवड समजून घ्या. मुलाची निवड. अनेकदा तरुण लोक कोणाशी तरी नातेसंबंधात असतात, परंतु ते त्यांच्या पालकापासून किंवा कुटुंबापासून गुप्त ठेवतात. तुमचा मुलगा किंवा मुलगी लग्न करू इच्छित नाही कारण ते आधीच एखाद्यावर प्रेम करतात, परंतु त्याबद्दल ते तुम्हाला सांगू शकत नसतात. तुम्ही त्यांना त्यांच्या आवडीनिवडी समजून घेतल्याची जाणीव करून देणे आवश्यक आहे, जेणेकरून ते त्यांच्या आवडीनिवडी तुमच्यासमोर उघडपणे व्यक्त करू शकतील. मुलांना वेळ द्या. अनेक वेळा पालक इच्छा नसतानाही मुलावर दबाव टाकून लग्न करतात. नंतर त्यांच्या वैवाहिक जीवनात कोणतीही अडचण आली की मुले पालकांना दोष देतात. त्यामुळे मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नासाठी जबरदस्ती करण्यापेक्षा त्यांना वेळ द्या. त्यांची समस्या किंवा कारणं जाणून घेऊन ते सोडवा, अन्यथा त्याला काही दिवस द्या जेणेकरून तो लग्नाचा गंभीरपणे विचार करू शकेल. तुमच्यासाठी आवडलेल्या लाईफ पार्टनरशी मुलाची किंवा मुलीची ओळख करून द्या, जेणेकरून ते एकमेकांना समजून घेतील. तुमच्या मुलाला किंवा मुलीलाही वाटेल की तुम्हाला त्यांच्यासाठी एक चांगला जोडीदार मिळाला आहे. आजकालच्या मुली लग्न नको का म्हणतात? एका रिपोर्टमधून मोठा खुलासा. लग्नाबाबत तरुणांचे विचार बदलत आहेत. आता ते एकटे राहणे पसंत करत आहेत. त्यांना वाटते की लग्न त्यांच्या करिअरमध्ये अडथळा बनू नये, ज्यामुळे ते उशिरा लग्न करतात किंवा लग्नच करत नाहीत. विशेषतः मुलींचा असा विश्वास आहे की त्यांना त्यांची स्वप्ने साकार करण्यासाठी कोणत्याही प्रकारची तडजोड करायची नाहीये. आता मुलींना लग्न का करायचे नाही या प्रश्नावर सर्वेक्षण करण्यात आले आहे. त्यांना अविवाहित राहण्यात आनंद वाटत आहे का? दरम्यान नुकतेच एका सर्वेक्षण करण्यात आले, ज्यामध्ये एक अतिशय धक्कादायक बाब समोर आली आहे. हा अभ्यास डेटा विश्लेषक मिंटेलने केला आहे. या सर्वेक्षणात असा दावा करण्यात आला आहे की 49% पुरुष अविवाहित असूनही आनंदी आहेत, तर 61% मुलींना एकटे राहायचे आहे. या सर्वेक्षणातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे असा दावा करण्यात आला आहे की 75% अविवाहित मुलींनी जोडीदाराचा शोधही घेतला नाही. मात्र यात मुलेही मागे नाहीत. मुलींच्या तुलनेत 65% मुले असे आहेत की ज्यांनी लग्न करण्याचा विचारही केला नाही. कोणत्या कारणास्तव तरुणांना लग्न करायचे नाही? लग्नासारखे पवित्र नाते जपण्याची जबाबदारी मुलांपेक्षा मुलींवर अधिक असल्याचे अभ्यासात म्हटले आहे. नातेसंबंध जपण्याबरोबरच त्यांना घरातील कामेही करावी लागतात, जसे की स्वयंपाक करणे, कुटुंबाची काळजी घेणे, मुलांवर चांगले संस्कार करणे इत्यादी.
लग्नानंतर त्यांना स्वतःसाठी वेळ मिळत नाही. याशिवाय जर त्यांना आयुष्यात काही मिळवायचे असेल तर त्यांना कामासह घर सांभाळणे कठीण होऊन बसते. त्यामुळे ते लग्नात रस कमी दाखवत आहेत. दुसरीकडे पुरुषप्रधान देशात मुलींची घुसमट होत असल्याचा दावा या अहवालात करण्यात आला आहे. त्या त्यांच्या करिअरवर अधिक लक्ष केंद्रित करत असून त्यांच्या इच्छेनुसार आयुष्य जगत आहेत. लोक काय म्हणतील याबाबतची चिंता बाजूला ठेवून मुली सुशिक्षित आणि स्वावलंबी होत आहेत. त्यामुळे आता अविवाहित मुलींची संख्या पूर्वीपेक्षा झपाट्याने वाढत आहे. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मुलींना एकटे राहण्यात कोणतीही अडचण येत नाही. मुलींना असा विश्वास आहे की पत्नी, आई बनल्याने त्यांना आनंद मिळेल याची शाश्वती नसते. एकटे राहून त्यांना आनंद मिळत असेल तर त्यात काय गैर आहे? त्या स्वावलंबी आहेत. अशा परिस्थितीत त्यांना जोडीदाराची गरज भासत नाही. लिव्ह इन रिलेशनमुळे मुलींची विचारसरणी बदलली आहे का? अहवालात म्हटले आहे की काही मुली लिव्ह इन रिलेशनमध्ये इतक्या आनंदी असतात की त्यांना लग्न करण्याची गरज वाटत नाही. त्यांना कोणत्याही प्रकारच्या जबाबदारी नको आहेत. त्यामुळेच त्या लग्न करणे पसंत करत नाहीत. सर्वेक्षणात असेही समोर आले आहे की देशातील 83% मुलींनी हे मान्य केले आहे की जर त्यांनी लग्न केले नसते तर त्या त्यांच्या आयुष्यात खूप आनंदी राहिल्या असत्या. त्यांना कोणत्याही बंधनात अडकलेले आवडत नाही. तर 83% मुली मानतात की त्यांना लग्नाची घाई नाही. जोपर्यंत त्यांना योग्य जीवनसाथी मिळत नाही तोपर्यंत त्या योग्य जोडीदाराची वाट पाहतील. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. तसेच याबाबतीत आपलं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.